परिवारामध्ये एखादा जर हेल्दी दिसणारा माणूस असेल आणि तो जर अचानक जर बारीक दिसायला लागला तर त्याला सगळेजण गमतीने म्हणतात, काय बोंबलासारखा सुकड्या होऊन बसलाय रे. आणि मग त्यातलेच आपल्यापैकीच काही डायटिशियन पण असतात बरं का, आणि ते त्याला मग काय सल्ले देतात, सुकड्या बोंबील, अरे तब्येत सुधरवण्यासाठी थोडंसं बोंबील वगैरे खा, मग जरा तब्येत तरी सुधरेल. आहे का नाही गंमत? अशाच ह्या अतिशय जादुई बोंबलाची रेसिपी आपण आज बघणार आहोत. याचं शास्त्रीय नाव hapeden निहेरस आणि याला बॉम्बे डक म्हणून सुद्धा ओळखलं जातं. Welcome to mayudhikarecipes मित्रांनो, आजच्या या भागामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता आपण इथं काही बोंबील घेतलेले आहेत.
हे बोंबील रेसिपी
रेसिपीमध्ये वापरण्यापूर्वी यांना थोडं प्रिपेअर करावं लागतं. याचं डोकं आणि शेपटी ही सुरीच्या सहाय्याने आपण वेगळी करून घेतलेली आहे आणि असे छोटे छोटे तुकडे करत असताना यावरती असलेले काही असे काटेरी भाग आपण वेगळे करून घ्यायचे आहेत. याच्याने हा स्वच्छ होतो आणि खाताना तो तोंडात अटकत नाही. आता अशा पद्धतीने आपण छोटे छोटे तुकडे करून घेत आहोत. हे तुकडे संपूर्ण झाल्यानंतर हे डोक्याचा भाग आणि शेपटीचा भाग आपण बाहेर टाकून देणार आहोत. हा रेसिपीमध्ये वापरण्याची याला गरज नाही. आणि हे सगळे तुकडे आपण पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत.
बोंबील
आपण पाण्यात भिजत घातल्यानंतर रेसिपीची दुसरी तयारी आपण करायला सुरुवात घेऊया. त्यासाठी आपण इथं दोन वांगे घेतलेले आहेत. खानदेशामध्ये प्रसिद्ध असलेले हे हिरवे लांबट वांगे आपण घेत आहोत. याच्या देठाच्या बाजूची ही कॅप, टोपी म्हणूया, ती आपण उतरवून घ्यायची आहे आणि याला सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने टोचे पाडून घेत आहोत. टोचे पाडल्यानंतर आपण याला तो तेलाचा थोडासा हात वरतून लावायचा आहे. इथं रेसिपीसाठी आपण दोन वांगे घेतलेले आहेत, ते वजनी पाव किलो इतके आहेत. दोघांनाही आपण तेल आणि अशा पद्धतीने टोचे पाडून तेलाचा हात लावून घेत आहोत. आता आपण हे तेल लावून घेतलेले दोन्ही वांगे गॅसवरती बर्नरवरती जाळी ठेवून फुल फ्लेमवरती भाजायला ठेवत आहोत. हे अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये पूर्ण भाजून होतात. तुम्ही बघू शकतात आपण ठेवल्या ठेवल्या त्याच्यावरची ती स्किन भाजली जायला सुरुवात झालेली आहे. एकदम हाय फ्लेमवरती ह्या जाळीवरती आपण हे वांगे आलटून पालटून पटापट भाजायचे आहेत. बाजूला आपण एका तव्यावरती एक 10-12 हिरव्या मिरच्यासुद्धा भाजायला घातल्या आहेत. त्या भाजून घेत असतानाच वांगेसुद्धा आपल्या इकडे भाजले जातात.
वांगे
वांगे भाजताना सगळ्या बाजूने आपले वांगे छान भाजले गेले पाहिजे. लगेच आपण सोबत एका छोट्याशा खलबत्त्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतल्या आहेत. त्यामध्ये आपण भाजून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि त्यासुद्धा लसणासोबत ठेचून घ्यायच्या आहेत. इकडे वांग्याचं भाजणं चालूच आहे. इथं आपण हा ठेचा अळणीच तयार करून घेतलेला आहे.
आहे.
वांगे भाजत असताना त्यांना अधनमधनं आपण चेकसुद्धा करायचा. अशा पद्धतीने तुम्ही बोट लावलं की वांगं किती भाजलं गेलं आहे याचा एक अंदाज येतो आणि तुमचं वांगं जर परफेक्ट झालेलं असेल तर त्या ठिकाणी आपण वांगं भाजवणं थांबवायचं. इकडे आपण लसूण आणि भाजलेल्या हिरव्या मिरच्या मस्तपैकी ठेचून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात.
इकडे
आणि आपण आता भाजलेलं एक वांगं एका ताटात काढून घेतले आहेत आणि त्याची वरची जळालेली स्किन आपण हळूहळू काढायची आहे. तुम्ही गरम असेल तर हाताने काढा, नाहीतर एखादा चमचा किंवा सुरीच्या मदतीने तुम्ही ही स्किन काढून घ्यायची आहे. या भाजलेल्या वांग्यांची ही जळालेली स्किन गरम गरम यासाठी काढायची असते की भाजलेल्या वांग्यांमधून एक तेल निघत असतं, ते तेल या स्किनमध्ये वाया जाऊ नये म्हणून आपण ही स्किन पटकन गरमागरम असतानाच काढून घ्यायची आहे. हा मित्रांनो, एक महत्त्वाचा विषय राहिला, तुमच्याकडे जर अशा पद्धतीचे हिरवे लांबट वांगे उपलब्ध नसतील तर तुम्ही तुमच्याकडे जे कोणतंही वांगं असेल रंग कोणताही असू द्या, लांब मोठ्या आकाराचं वांगं तुम्ही घ्या आणि अशा पद्धतीने ते भाजून घ्या. पण आता हल्ली क्षेत्र आणि वस्तू यांचं बंधन राहिलेलं नाही. ट्रान्सपोर्टेशन आणि ग्लोबलायझेशनच्या ह्या जगामध्ये आता कोणतीही वस्तू कुठेही केव्हाही उपलब्ध होते, त्यामुळे शक्यतो ही अडचणी येणार नाही असं मी गृहीत धरतो. आता आपण ह्या भाजलेल्या वांग्याची सगळी जळालेली स्किन काढून घेतलेली आहे आणि हे वांगं आपण एका चांगल्या प्लेटमध्ये शिफ्ट करून घेतलेलं आहे. त्याचं देठ आपण त्या वांग्यापासून अलग करून घेत आहोत. आणि आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे हे वांगं आपण अख्खं भाजलेलं आहे, त्यामुळे वरतून हे आपल्याला जसं दिसत आहे तसं आतूनसुद्धा आपल्याला ते चेक करावं लागेल, यामध्ये काही कीड वगैरे आहे का नाही, ती आता ह्यावेळेस आपण इथं चेक करायची आहे. अशा पद्धतीने आपण हे भाजून घेतलेलं वांगं सुरीच्या मदतीने उलगडून बघायचं आहे. अगदी अशाच पद्धतीने दुसरं भाजून घेतलेलं वांगंसुद्धा आपण चेक करून घेणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा आणि तुमच्या मित्र आप्तेष्टांमध्ये सुद्धा जरूर शेअर करा. मित्रांनो, क्वालिटी चेकमध्ये आपले हे दोन्ही भाजलेले वांगे 100% पास झालेले आहेत बरं का. आणि आता हे गरमागरम असतानाच याला तुम्ही एखाद्या मॅशरच्या सहाय्याने ठेचून घ्यायचं आहे. आमच्या खानदेशामध्ये 90% लोकं तर याला तांब्यानेच ठेचतात बरं का, त्याच्याशिवाय मजाच येत नाही. आता मी तुम्हाला पुढच्या 30 सेकंदामध्ये एक महत्त्वाची गोष्ट ह्या रेसिपीबद्दल सांगणार आहे. त्याआधी आपण इथं गावरानी 100 ग्रॅम बारीक चिरलेली कांद्याची पात घेतलेली आहे.
एका कढईमध्ये
मध्ये 2 पळ्या तेल घालून ही सगळी बारीक चिरलेली कांद्याची पात आपण त्यामध्ये परतून घेण्यासाठी घालायची आहे. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हिरवी आणि पांढऱ्या कलरची ही पात किती मजेदार. कांद्याची पात आपण मध्यम आचेवरती परतायला घातली आहे.
दिसते
तोपर्यंत मगासपासून आपण भिजत घातलेले बोंबील स्वच्छ 3-4 पाण्याने आपण चोळून धुवून काढायचे आहेत, कारण हे वाळवताना माती वाळूमध्ये समुद्राकिनारी वाळवलेले असतात मीठ लावून, ती सगळी स्वच्छता आपण ह्या बोंबलांची करून घ्यायची आहे.
आहे.
कांद्याची पात अगदी सॉफ्ट होईपर्यंत आपण तिला छान परतून घेणार आहोत. आता मात्र आपली पात अर्धवट अशी परतून झालेली आहे. त्याच वेळेस आपण हे स्वच्छ धुवून घेतलेले बोंबील यात घालायचे आहेत आणि मग हे सोबत 2 ते 3 मिनिटं छान परतून घ्यायचे.
आहेत.
त्यानंतर यामध्ये आपण ऑलरेडी ठेचून घेतलेले लसूण आणि मिरचीचा ठेचा घाला. हा मिरचीचा ठेचा घातल्यानंतर हे सगळं छान एकत्र परतून घ्यायचं आहे.
घालायचं आहे.
ठेच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकतात. यामध्ये आपण फक्त चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपण ठेचून घेतलेले वांगे यामध्ये घालायचे आहेत. दुसरा कुठलाही मसाला, जिरं, मोहरी, कुठला गरम मसाला काहीही यामध्ये घालायचं नाही. याची अगदी ऑथेंटिक टेस्ट यासाठीच आपण दुसरं काही यामध्ये घालायचं. आता हे 2 मिनिटासाठी सगळं एकजीव होईस्तोवर मस्तपैकी कालवून घ्यायचं आहे.
असं नाही आहे.
आणि फायनली ह्या रेसिपीची रंगत वाढवणारी हिरवीगार बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे आणि आता आपण ते सर्व करून घेऊया.
हे.
आता तुम्ही विचाराल की ही रेसिपी तुम्ही किती जणांसाठी बनवली होती, तर ही 2 जणांसाठी बनवलेली रेसिपी मी एकट्यानेच फस्त करून टाकली. तुमच्याकडे सुद्धा असंच काहीसं होईल, त्यामुळे तुम्ही जास्तीचीही बनवा, नक्की ट्राय करून बघा. ज्वारीच्या गरमागरम भाकरीबरोबर, करण्याच्या भाकरीबरोबर किंवा पोळी कशाबरोबरही तुम्ही याचा आनंद लुटा. भेटूया पुढील भागात अशाच मजेदार रेसिपींसह. तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.